चला, आज मी तुम्हाला हा कावळा दाखवत आहे. तर हा कावळे मारत होते आणि म्हणून तो इथे आलेला आहे माझ्या अंगणामध्ये आणि मी त्याला पाणी दिलेले आहे. त्याचे पाय मुडपलेले आहेत. आता आमचे दोन कुत्रे आहेत तर त्याला काही थांबून देत नाही, मी त्यांना लांब बाजूला ठेवलेलं आहे. आणि या कावळ्याला पाणी दिलं, पाणी पिलेलं आहे पण तो अजिबात उडून वगैरे जात नाहीये. याला बहुतेक काहीतरी त्रास होत असेल. इतका शांत कावळा हा बसलेला आहे. किती जवळ गेलं तरी हा अजिबात हालत नाहीये. तुम्ही पाहू शकता याचं तोंड किती जवळ आहे. तर बोट लावलं तरी पण त्याला काही प्रॉब्लेम आलेला नाहीये. पाणी पिलेलं आहे आणि शांत बसलेला आहे. याचे पाय पहा कसे मुडपलेले आहेत. याला बहुतेक चालता वगैरे येत नसेल. तर मी बऱ्याच वेळा बघते याला कावळे मारत असतात, म्हणजे पलीकडच्या बाजूने कंपाऊंडच्या बाहेर. तर तो आज आत आलेला आहे. तर प्राण्यांना पाणी वगैरे द्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. याला खूप मारलेलं दिसत आहे, याच्या डोळ्यावरूनच कळत आहे. तर आमचे कुत्रे भुकत होते म्हणून मी बाहेर आले पाहायला काय झाले. तर हा कावळा बसलेला बऱ्याच वेळ बसून राहिलेला आहे. तर मला असं वाटलं की थोड्या वेळाने उडून जाईन, पण तो अजिबात उडालेला नाहीये. याला पाणी पण पिला तो आणि शांत बसून राहिलेला आहे. याचे पाय पण असे झालेले आहेत, माहित नाही याला काय झालेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही आणि काय होते ते सांगता सुद्धा येत नाही. तर हातात घेतला तरी यांनी कुठलीही ऍक्शन घेतलेली नाहीये, शांत बसून राहिलेला आहे.
आणि त्याच्या कितीही जवळ गेलं तरी तो कुठलीही हालचाल करत नाही. हात लावला, मांडीव घेऊन बसलं तरी काही त्याला प्रॉब्लेम नाहीये. तर याचे पाय वाकडे झालेले आहेत आणि त्यामुळे त्याला उडता येत नाही. उडाला तर तो फांदीवर पाय टेकू शकत नाही, पंजे त्याचे असे आखडून बसलेले आहेत. तर तो रात्रभर इथेच आहे. म्हणजे रात्रीचं त्याला कुणी मांजर वगैरे येऊन पकडू नये म्हणून आम्ही त्याला पिंजऱ्यात ठेवलेलं, या पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं आणि पाणी ठेवलेलं आणि त्याला आता सोडलेलं आहे. काल दिवसभर सुद्धा तो इथेच थांबलेला आणि आता त्याला काय करायचं हे आम्हाला सुद्धा काही कळत नाहीये. त्याच्या पायाला काय झालंय ते माहीत नाहीये. त्याला पाणी ठेवतोय, खायला पण देतोय त्याला. काय करावे? धन्यवाद.